श्री स्वामी समर्थ. चातुर्मासातील अत्यंत पवित्र व सणवारांनी पूर्ण असा श्रावण मास सुरू झाला आहे. श्रावण मासात आपण अनेक सण तसेच वारांचे खऱ्या अर्थाने पूजन करत असतो. आपण आपल्या मुलांच्या आरोग्य व रक्षणासाठी असणाऱ्या जिवती पूजनाबद्दल जाणून घेणार आहोत. हे व्रत कधी करावे, कोणी करावे, कसे करावे या सर्व माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण बघा. जर आपण आमचे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आपण हा ही प्रतिमा अनेक ठिकाणी बघितली असेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्त्रीशक्तीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या प्रतिमेत लहान बाळांना घेऊन बसलेली व सांभाळत असलेली शक्ती म्हणजे जिवती. तिला जरा आणि जिवंतिका देखील म्हणतात. यांची आपण श्रावणातील शुक्रवारी पूजा करत असतो. जिवती ही लहान मुलांची जीवनदायिनी आहे. ही आपल्या लहान मुलांचे रक्षण करणारी असल्याने प्रत्येक मातेने हे पूजन जरूर करावे. श्रावणी शुक्रवारी जिवतीचे पूजन हे अनेक घराण्याचा कुलाचार आहे. श्रावण महिना सुरू झाल्यानंतर आपण ही प्रतिमा देवघरात किंवा देवघराच्या बाजूला भिंतीवर लावावी व श्रावणातील चारही शुक्रवार यांची पू याची पूजा करावी. या प्रतिमेला हळदी कुंकू वाहून कापसाचे गेजवस्त्र वाहावे. दुर्वा आघाड्यांची एकत्र माळ करून वाहावी. अक्षदा वाहून धूप दीप दाखवून आरती करावी. गुळ फुटाण्यांचा व दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी स्वयंपाकात पुरण घालतात. शुक्रवारी संध्याकाळी आपल्या मुलांना औक्षण करून त्यांच्या आरोग्य व दीर्घायुष्याची प्रार्थना करावी. आपली मुलं जर परगावी असतील तर चारी दिशेला औक्षण करून अक्षदा टाकाव्या व त्यांच्या कल्याणासाठी व दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. आपल्याला जमेल त्या शुक्रवारी एखादी सवाष्ण स्त्रीला भोजनास बोलून तिचा मानसत्कार करावा, तिची ओटी भरावी. अशा पद्धतीने आपण श्रावण महिन्यातील श्रावणी शुक्रवारी जिवतीचे पूजन करून आपल्या मुलांच्या आरोग्य व आरोग्य, कल्याण व दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.